उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या प्रत्येक माळीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे, पण त्याच्यामध्ये पाचवी माळ म्हणजे पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि नवमी हे खूप महत्त्वाच्या तिथी आहे आणि कुळाचारासाठी सुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहे. सातव्या माळेला बऱ्याच ठिकाणी कुळाचार केला जातो, देवीच्या नावे फुलोरा चढवला जातो, कडकण्या केल्या जातात. तर त्या कशा करायच्या, त्या काबर करायच्या या संदर्भातली आजची माहिती आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. कृपया करून व्हिडिओ सगळा बघा. बघा, आज आज म्हणजे आज आहे शनिवार, बरोबर? आज दुपारी 12 नंतर षष्ठी तिथी सुरू होते. उदय तिथीनुसार पंचमी तिथी आज आहे, उद्या षष्ठी तिथी आहे, उद्या रविवार आहे आणि सोमवारी महासप्तमी आहे. सप्तमी तिथी खूप महत्त्वाची आहे कुळाचारासाठी. काही ठिकाणी असं असतं की सातव्या माळीला कुळाचार केला जातो, काही ठिकाणी अष्टमीला कुळाचार केला जातो. तुमच्या घरात जी पद्धत आहे, जी तुमच्या पिढ्यानपिढ्या केली जाते, ती पद्धत तुम्हाला पाळायची आहे. नवरात्रीच्या सातव्या माळीला देवी काळरात्री हिची पूजा करण्याची पद्धत आहे. आता काळरात्रीचं महत्त्व काय आहे बघा. तर काळरात्री ही 9 दुर्गांपैकी एक रूप आहे. <clears throat> ही सातवी शक्ती मानली गेली आहे, जी अंधार, भय आणि वाईटाचा नाश करते. तिचा रूप जरी भयंकर असलं तरी सुद्धा ती खूप शुभ फळं देणारी आहे, म्हणून तिला शुभंकरी म्हणूनही ओळखलं जातं. तिच्या भक्तांचे सर्व कष्ट ती दूर करते आणि असुर शक्तींचा नाश ती करते. लोकांना जर भय वाटत असेल तर त्याच्यातून सुद्धा त्यांना मुक्ती मिळते. काळरात्रीची कथा आपण जाणून घेऊया. दुर्गा सप्तशती पारायणामध्ये याचा उल्लेख केला आहे की काळरात्रीची कथा आणि स्वरूप असं आहे की थोडंसं देवीचं रूप हे भीषण आहे, कारण ती पूर्ण रक्ताने माखलेली आहे, काळ्या रंगाची असून तिचे केस विखुरलेले असतात, तिचे 3 डोळे ब्रह्मांड इतके मोठे गोल आहे आणि तिच्या श्वासातून अग्नी बाहेर पडते. देवीचं वाहन, देवी म्हणजे काळरात्री देवी ही घोड्यावर स्वार आहे. बघा, चंडमुंड यांनी उच्छांग मांडला होता आणि त्यांचा वध करण्यासाठी म्हणूनच देवीने काळरात्रीचं रूप धारण केलं होतं. चंड आणि मुंड या राक्षसांचा पराभूत करून कालीकडे आणते आणि ती त्यांना मारते, असे पुराणामध्ये वर्णन केलेले आहे.
बघा, शुभंकरी नाव का पडलं आहे देवीला? जरी तिचे रूप हे भयंकर असले तरी सुद्धा ती भक्तांना खूप शुभ फळ देत असते. आणि बघा, आपल्या घरात घटस्थापना केली आहे आणि आपण 9 दुर्गेचे रूप आपल्या घटाला समजून 9 दिवस तिची पूजा केली जाते. देवीची ही पूजा करून आपल्याला सिद्धी आणि भयमुक्ती होते. तिच्या आपण जर देवीची सातव्या माळीला पूजा केली काळरात्री म्हणून, तर ब्रह्मांडाचे सर्व सिद्ध दरवाजे उघडतात आणि असुर शक्तीचा नाश होतो. आणि तुम्हाला जर काही वाईट स्वप्न किंवा वाईट शक्ती असेल तुमच्यातून तर त्याचा सुद्धा नाश होतो. दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये सांगितलं आहे की जेव्हा चंडमुंड हे लोकांना त्रास देऊ लागले तेव्हा भगवान शंकरांनी माता पार्वतीला त्यांचा वध करण्यासाठी सांगितला होता. म्हणून तिने काळरात्री मोहरात्री, काळरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण, म्हणून त्यांनी काळरात्रीचं रूप धारण केलं होतं आणि भक्तांना त्याच्यातून सुटका मिळावी म्हणून त्यांनी वध केला. पण चंडमुंड वध हा इतका सोपा नव्हता, कारण जेव्हा त्यांचा वध केला जायचा त्यांच्या एक एक थेंबातून नवीन राक्षसाची उत्पत्ती केली जायची. अशातून देवीच्या हातात एक हातात करंडा होता आणि एक हातात देवीच्या कोयता होता. जी ती चंडमुंड यांचा वध करायची तेव्हा एक एक थेंब पडल्या जायचं, तर ती त्या त्या करंडामध्ये, त्या वाडग्यामध्ये ते रक्त ती गोळा करायची. अशा पद्धतीने देवीने चंडमुंड यांचा वध केला आहे. म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आणि बघा, आदिमाया राजराजेश्वरी ती आपली राजा आहे, ती आपली जननी आहे. हिचा मान सन्मान, तिचा उदो उदो करण्याचा महत्त्वाचा दिवस हा सप्तमीचा आहे. पण मी तुम्हाला काय सांगितलं की काही ठिकाणी सप्तमीला केलं जातं तर काही ठिकाणी अष्टमीला केलं जातं. बघा, फुलोरा चढवला जातो. सगळ्यात आधी सकाळी उठून तुमच्या घटाची पूजा करायची आहे. यथाशक्ती तुम्हाला ती पूजा करायची असते. मग धूपदीप ओवाळायचं असतं, देवीची आरती करायची असते. जर काही अखंड दिव्याला जर काजळी असेल तर ती काढून घ्यावी. घटाला पाणी वगैरे थोडंसं अर्पण करावं. हे करून झाल्यावर दुपारी फुलोरा करायची पद्धत असते. आता काही ठिकाणी असं असतं ना की षष्टीलाच फुलोरा करता आणि देवीला तो अर्पण करायचा असतो. सप्तमीला तुम्ही तुमच्या ग्रामदैवत हिची ओटी आवर्जून भरा. त्याच्याबरोबर तुमच्या घरातली जी देवी आहे, जी घटस्थापना केली असेल तर घटस्थापना केली असेल किंवा नसेल केली तर आपल्या घरातील कुळदेवीची ओटी भरावी, तिचा जो काही मानपान आहे तो करावा. बघा, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये ना जो काही फुलोरा बनवण्याची पद्धत वेगळी असते. काही ठिकाणी फक्त कडकण्या बनवल्या जातात आणि काही ठिकाणी ज्या काही पुऱ्या आहे सांजोराच्या, ज्या रव्याचा सांजोरा केला जातो त्याच्या पुऱ्या बनवल्या जातात. आता हा कडकण्या नाही तर पुऱ्या ह्या तीन पदार्थांनीच बनवल्या जातात. एक तर गहू, मैदा आणि रवा. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला कडकण्या बनवायच्या असतात. आता आमच्या घरात कडकण्या बनवल्या जातात, माहेरी फुलोरा असतो, ज्या काही पुऱ्या आपण लग्नात बनवतो सांजोऱ्याच्या त्या बनवल्या जातात. आता ह्या कडकण्या अर्पण करायची पण पद्धत असते. काही ठिकाणी 5 कडकण्या अर्पण केल्या जातात, काही ठिकाणी 11 केल्या जातात, तर काही ठिकाणी 21 केल्या जातात. प्रश्न असा असतो की जेव्हा त्या कडकण्या करतात तेव्हा त्या खायच्या पण असतात.
तुम्हाला सांगते, त्या कडाकण्या देवी खाते का नाही, तर देवीच्या अवतीभोवतीच्या ज्या काही तिच्या सख्या आहेत, तिच्या सेवा करणाऱ्या आहेत, त्या सूक्ष्म रूपात येऊन त्या कडकण्या खाल्ल्या जातात, त्या खातात. काही ठिकाणी असं असतं की त्या कडकण्या देवीला अर्पण केल्यावर आपण नाही खात, मग त्या ते विसर्जन करून टाकता वाहत्या पाण्यात. काही ठिकाणी असं असतं की आपला फुलोरा आहे तर तो आपणच खायचा असतो. आता तुमच्या घरात 11 केल्या जातात, 21, आता आमच्या घरात 21 कडकण्या केल्या जातात आणि तो देवीला फुलोरा अर्पण करायचा असतो. आता फुलोरा का बरं अर्पण करताना त्यात छोटीशी खूप सुंदर कहाणी आहे, ती पण तुम्हाला सांगते. बघा, आधीच्या काळी ना राजघराण्यात मुलं जेव्हा पाळण्यात झोपायचे, आज पण आपण मुलांना जेव्हा पाळण्यात झोपवतो तेव्हा वरती काहीतरी चक्री वगैरे लावून देतो की जेणेकरून त्यांनी खेळावं. रेणुका मातेचा पुत्र हे परशुराम हे साक्षात भगवान विष्णूंचं एक रूप होते आणि तेवढंच ते खरं तर खोडकर पण होते. ते ना रेणुका मातेला खूप त्रास द्यायचे. मग त्यांना नदीवर जाणं, पाणी वगैरे आणणं हे करणं शक्य नव्हतं. मग काय करायच्या रेणुका माता, त्यांना त्या पाळण्यात टाकायच्या आणि वरती काहीतरी खेळणं लावायचं की जेणेकरून ते पण खेळतील आणि ह्या पण पाणी आणण्यासाठी जातील. तुम्ही बघाल तर माहूरला असो किंवा तुळजापूरला असो, कुठे पण असो तर पाळणा आहे. आणि आपणही बघा, एखादीला जर गर्भधारणा होत नसेल तर ती पाळणा हलवते आणि खरंच तिच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. खूप जवळचे अनुभव पाहिलेले आहेत. भले तुमची कुठली पण कुळदेवी असो, जर तिथे जर पाळणा असेल, खेळणा पाळणा ज्याला म्हणतो, तर तो हलवायचा आणि प्रार्थना करायची की मला सुद्धा आई होऊ दे, तर त्यांची मनोकामना पूर्ण होते. हे अगदी घरातले अनुभव आहे म्हणून सांगते. तर बघा, हे सगळं देवी आई करायची. मग तेव्हा ती प्रथा आहे फुलोरा व्हायची. पण आधीच्या काळी काय व्हायचं बघा, राजे महाराजे होते तर ते पण त्यांच्या मुलांना असे काही खेळणे वगैरे अर्पण करायचे. आता तुम्ही म्हणाल की गहू किंवा मैदा आणि रवा याचं काय आहे, हे काय एक तर काही राजेशाहीने बघा आपल्याला खूप साधं वाटतंय गहू रवा वगैरे, पण आधीच्या काळी ना फक्त कुठला तरी सणवार असला तेव्हा गहू मैदा रवा आणला जायचा, नाहीतर लोक फक्त ज्वारीची आणि बाजरीची भाकर खायचे. मग त्यांच्यासाठी हे खूप मोठं होतं की गव्हाचं काहीतरी आपण देवीला अर्पण करतो आहे, मैद्याचं काहीतरी देवीला अर्पण करतो आहे. आणि खरंच आपली देवी आई राजा आहे म्हणून तर आपण नेहमी म्हणत असतो की आई राजेचा उदो उदो, तर हिच्यासाठी ह्या कडकण्या अर्पण करायची पद्धत असते. आता कडकण्या फुलोरा ना हा घटावर अर्पण करायचा असतो, तो असा चढवायचा असतो. पण काय होतं ना, आता आजकाल आपल्याकडे ते घटावर चढवण्यासाठी प्रत्येकाच्या घरात त्या वस्तू असतील असं नाही. मग काय करायचं, थोडा वेळ घटाच्या वरती ठेवायच्या आणि मग नंतर तुम्ही ते काढून बाजूला ठेवू शकता. तुम्ही सप्तमीला करणार, तुम्ही अष्टमीला करणार, तुम्ही नवमीला करणार, कधी पण करणार, पण आता काही ठिकाणी असं असतं की एकदा देवीसमोर तो फुलोरा चढला की तो नंतर काढायचा नाहीये जोपर्यंत घट हलवत नाही. मग आता सप्तमीला करणार असेल आणि अगदी तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता. सप्तमीला जर तुम्ही करणार असेल तर काय करायचं, मग तो सप्तमीला तुम्ही केलेला जो काही फुलोरा आहे तो सप्तमीला तसाच ठेवायचा, अष्टमीला पण तसाच ठेवायचा, नवमीला पण तसाच ठेवायचा. तुमच्याकडे जर नवमीला घट हलवायची पद्धत असेल तर तो तुम्ही घट हलवला की तो काढून घ्यायचा, नंतर तो तुम्ही प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटू शकता. आता काही घरात असं आहे की आपला फुलोरा आपणच खायचा, देवीचा फुलोरा देवी खात नाही. देवीच्या ज्या काही सखी आहे, ज्या काही त्यांना सेवा करणाऱ्या असतात, त्या सूक्ष्म रूपात येऊन ना त्या फुलोरा खाता. कारण आपल्या घरात आई भगवती, आई राजा विराजमान आहे आणि तिच्याबरोबर तिच्या सखी सुद्धा आहे, तर ते सुद्धा तो जो काही फुलोरा आहे तो खात असतात. आता फुलोरा हा फक्त आपल्या घरातल्या कुळदेवीलाच अर्पण करायचा का नाही, तर ते ग्रामदैवत असेल त्यांना सुद्धा अर्पण करायचा असतो. आता तुमच्याकडे ती पद्धत आहे की नाही माहिती नाही, पण आमच्याकडे आहे की बुवा आमची जी ग्रामदैवत आहे कोटमगावची, माहेर येवला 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 आहे म्हणून सांगावं असं वाटतं की कोटमगावची जी ग्रामदैवत आहे तिला सुद्धा फुलोरा अर्पण केला जातो. बघा, तुम्हाला जर फुलोरा अर्पण करायचा असेल ना तुमच्या ग्रामदैवताला, तर तिकडे जाऊन गुरुजींकडे ठेवायचं, मग ते सुद्धा देवीच्या मूर्तीच्या वरती थोडा वेळ फुलोरा ठेवता आणि नंतर ते आपल्याला देता, मग तो आपण आपला आपला घेऊन यायचा. त्याच्याबरोबर जे काही गहू घ्यायचं. आता बघा, फुलोरा करण्यासाठी पण काही ठिकाणी मिठाचा वापर केला जातो, काही ठिकाणी केला जात नाही. आमच्याकडे मिठाचा पण वापर होतो आणि जे काही हळद आहे त्याचा पण वापर होतो आणि थोडीशी साखर पण टाकली जाते की जेणेकरून गोडवा असावा. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करावी, पण फुलोरा हा सप्तमीलाच करावा. देवीची ओटी पण आवर्जून भरण्याचा प्रयत्न करा. पण काही अडचण असेल तर ताई आम्हाला जर अडचणच आहे, मासिक धर्म आला आहे, तर तुम्ही अष्टमीला करू शकता. म्हणजे सप्तमी आणि अष्टमी ह्या दोन दिवशी तुम्हाला करायचं असतं. बघा, काही ठिकाणी ना गव्हाच्या पिठाच्या देवीची वेणी बनवली जाते, फणी बनवली जाते, कंगवा बनवला जातो, देवीचे पावलं बनवली जातात, ह्या पिठानेच बनवली जातात. देवीचे जे काही अलंकार आहे, मग त्याच्यामध्ये मंगळसूत्र आलं, हार आला, कानातले आला, हे बनवले असतं. ते प्रत्येकजण आपापल्या क्रिएटिव्हिटीने बनवलं जातं, मग ते तळलं जातं आणि आई राजाला ते अर्पण केलं जातं. बघा, कुळाचारामध्ये प्रत्येकाचा वेगवेगळा आहे, कोणी असं करतं तर कोणी तसं करतं. तुमच्याकडे काय पद्धत आहे ती फॉलो करायची, कोणीतरी काहीतरी सांगतंय ते करायचं नाही. कारण काय होतं ना, आपल्या सासूबाईंनी जी प्रथा पाडलेली आहे तेच आपण कंटिन्यू करायचं. आपण काहीतरी नवीन ऍड केल्यावर आपल्या नंतरचे ते करणार आहे का नाही, आणि मग देवीला सुद्धा आस लागून राहते. म्हणून जी तुमच्याकडे पद्धत आहे ती तुम्ही आवर्जून करावी. सातवी माळ खूप महत्वाची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त फुलोरा कधी करायचा, काय करायचा, देवीची बघा ह्या दिवशी देवीला कुंकुमार्चना झालेली सेवा माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.